नमस्कार मित्रांनो, स्टॉकफिनिटी मराठीच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इथे दाखवणार आहे की आज मी कशा पद्धतीने ट्रेड घेतला होता व त्या ट्रेडच्या मागचं लॉजिक काय होतं आणि मी किती पॉईंट्स कॅप्चर आज केले आहेत. तर इथे जर पाहिलं तर हे बघा, मी मोस्टली SL hunting, stop loss हंटिंगच्या point of व्ह्यूने मी इथे ट्रेड करत असतो. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, पूर्ण दिवसभर मार्केटने गेल्या ट्रेडिंग सेशनमध्ये मार्केट पूर्ण दिवसभर इथे रेंजमध्ये ट्रेड केलं होतं. त्यामुळे कसं होतं की इथे बायर्स आणि सेलर्स हे जे होते हे दोघं जे होते इथे आलेले होते. तर बायर्स आणि सेलर्स इथे आल्यामुळे काय झालं की इथे आपल्याला हे कळत नव्हतं की मार्केट एक्झॅक्टली कुठल्या डायरेक्शनला मूव्ह करेल किंवा कुठल्या डायरेक्शनला मार्केट मुवमेंट जे आहे ते करू शकतंय. तर इथे याचं सिम्पल लॉजिक काय होतं ना की जर इथे बायर स्ट्रॉंग असतील तर मार्केटला ते गॅप अप ओपन करतील आणि मार्केटला थोडंसं वर नेण्याचा प्रयत्न करतील. जर इथे सेलर स्ट्रॉंग असतील तर मग इथे मार्केटला ते गॅप डाऊन ओपन करतील आणि थोडंफार रिट्रेसमेंट करून मार्केट जे आहे ते सेलिंग साईडला जाण्याचा प्रयत्न करेल. सो हा माझा व्ह्यू होता. जर मार्केट गॅप डाऊन ओपन झालं तर मार्केटमध्ये सेलिंग साईडचा व्ह्यू ठेवून मार्केटमध्ये सेलिंग करायची आणि सेम जर मार्केटमध्ये खूप मोठा गॅप अप ओपन झाला तर सुद्धा मार्केट थोडं वर जाऊ द्यायचं आणि वर गेल्यानंतर मार्केटला कुठेतरी या पॉईंटला मार्केटला म्हणजे मार्केटमध्ये थोडं वर गेल्यानंतर जेव्हा बायरचे स्टॉप लॉस आपल्याला मिळायला सुरुवात होईल त्या ठिकाणाहून मार्केटमध्ये आपण पोझिशन घ्यायची सेलिंग साईडची. आणि जर मार्केट समजा फ्लॅट ओपन झालं असतं, सपोज जर मार्केटने इथे याच रेंजमध्ये मार्केट ओपन झालं असतं, या फ्लॅट रेंजमध्ये ओपन झालं असतं आणि इथून जर मग मार्केट ज्याही डायरेक्शनला गेलं असतं त्या डायरेक्शनला आपण इथे प्ले करण्याचा प्रयत्न केला असता. असा माझा इथे मी सिम्पल लॉजिक जे होतं ते ठेवण्याचा प्रयत्न केला होता. तर इथे मी दाखवतो की आज मी इथे ट्रेड कसा केला होता. तर मार्केटमध्ये बघा, जर तुम्ही इथे मी इथे 1 मिनिट टाइम फ्रेमचा वापर करतोय. इथे जर तुम्ही पाहिलं तर हे बघा, मार्केट गॅप ओपन झाला म्हणजे इथे जे होते ते बायर जे होते ते खूप मोठे स्ट्रॉंग पोझिशनला बसलेले होते. आता या बायरला टार्गेट करण्याचा तर सुरुवातीला आपल्याला टार्गेट आपण यांना करू शकत नव्हतो, कारण जवळजवळ 700-600 पासून तर जवळजवळ ती मार्केट ओपन झालं होतं 50,120 पर्यंत, म्हणजे साधारण 450 पॉईंट्स जे होते ते मार्केटमध्ये आपल्याला पॉझिटिव्ह साईडनं गॅप अप ओपनिंग जी होती ती बघायला मिळाली होती. सो अशा केसमध्ये आपण इमिजिएटमध्ये यांना टार्गेट नाही करू शकत. सो इथे माझा व्ह्यू काय होता की मार्केटला थोडं वर जाऊ द्यायचं, म्हणजे थोडं वर गेल्यानंतर ज्या वेळेला इथे रँडम म्हणजे आज सकाळी फ्रेश जे बायर्स एंट्री करतील त्या बायर्सचे मोस्टली स्टॉप लॉस कुठे अवेलेबल असतील तर या ठिकाणी, म्हणजे या ठिकाणी याच्या खाली जे होते ते मार्केटमध्ये याचे स्टॉप लॉस अवेलेबल असू शकतात. सो हा माझा एक व्ह्यू होता आणि त्या व्ह्यूच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने मी इथे जो तो माझा ट्रेड जो होता एक्झिक्यूट करण्याचं ठरवलं होतं. मी ॲक्च्युली या ठिकाणी ही जी 9 वाजून 30 मिनिटांनी 29 मिनिटांनी कॅन्डल आहे, या कॅन्डलला मी इथे पोझिशन घेणार होतो. बट इथे कसं होतं की मला एवढा कॉन्फिडन्स होत, म्हणजे एवढं माहिती होतं की इथून जे 200 वाले म्हणजे ज्यांनी 200चे कॉल राईट करून ठेवले असतील त्यांची शॉर्ट कव्हरिंग इथे थोडीफार येऊ शकते, जी मार्केटला 300 325 पर्यंत जाऊ शकते, नेऊ शकते. पण 300 325च्या वर जर मार्केटनं गेली तर मग यांचे हे जे 200 50,200 ज्यांनी कॉल शॉर्ट करून ठेवला असेल यांच्या पोझिशन इथे स्क्वेअर ऑफ व्हायला सुरुवात होतील आणि मग मार्केटला ती 450 किंवा 500 पर्यंत, 50,500 पर्यंत मार्केटला नेण्याची शक्यता आहे. सो त्यामुळे मी इथे थोडासा काळजी घेऊन मी इथे ट्रेड घेण्याचा प्रयत्न केला आणि इथे या ठिकाणी ॲक्च्युअली माझी एंट्री करणार होतो, बट मी थोडासा वेट केला. कारण काय होतं की जसं मी म्हटलं की जर इथे थोडासा रिट्रेसमेंट करून मार्केट जर 350 350च्या वर जर गेला असता तर ही जी 50,200 चा कॉल शॉर्ट करून जी लोकं बसली आहेत यांचे SL hit करायला मार्केट वर गेलं असतं आणि त्या केसमध्ये मग आपल्याला अपसाईडची मोमेंटम जी होती ती बघायला मिळाली असते. आणि इथे जर तुम्ही पाहिलं तर इथे बघा एकदम छोट्या छोट्या कॅन्डल्स बनवत होत्या, रेड कॅन्डल्स. त्यामुळे मला इथे कॉन्फिडन्स नव्हता येत की मी इथे पुट साईडची एंट्री करू. सो मी इथे थोडा वेट केला आणि ज्या वेळेला ही प्रॉपर रेड कॅन्डल बनली मग त्यावेळेला मला थोडा कॉन्फिडन्स आला की हा आत्ता मार्केट इथून वर जाणार नाही, कारण आत्ता मार्केटने काय केलंय की इथे जे रॅन्डम बायर्स आलेले होते या बायरचे SL hit करण्यासाठी, म्हणजे आता इथे जर कोणी बाय करून ठेवला असेल किंवा इथे मॉर्निंगला कोणी बाय केला असेल तर त्यांचे SL कुठे असतील, डे लोचं असेल. आणि ज्या वेळेला डे लोला टच करून मार्केट वर जायला लागलं सो त्या केसमध्ये काय होऊ शकते की त्या लोकांचे SL जे होते म्हणजे त्या लोकांच्या पोझिशन्स ज्या होत्या त्या प्रॉब्लेममध्ये येऊ शकतात आणि त्यामुळे काय होईल की इथे एक मार्केट जे आहे ते 100 ते 150 पॉईंटची मुवमेंट जी आहे ती खालच्या बाजूला करू शकते, कारण ह्या लोकांच्या पोझिशन्स ज्या आहेत या इथून स्क्वेअर ऑफ व्हायला सुरुवात होती. सो इथे जे छोटे मोठे बायर्स आले होते यांचे पॅनिक पोझिशन ज्या होत्या त्या मार्केटला अजून 100-150 पॉईंट्स खाली नेऊ शकतात. सो हा विचार करून मी या ठिकाणी बरोबर या ठिकाणी मी माझी पोझिशन जी होती ती बनवली होती आणि इथून मी हा पूर्ण मोमेंटम कॅप्चर केला आणि साधारण ह्या ग्रीन कॅन्डलच्या जवळपास कुठेतरी मी माझी पोझिशन जी होती ती इथे स्क्वेअर ऑफ केली, कारण इथून मी जेव्हा एंट्री केली त्यावेळेला मार्केट होतं 50,080ला आणि मी जेव्हा पोझिशन एक्झिट केली त्यावेळेला मार्केट होतं जवळजवळ 49,940, म्हणजे साधारण मी 140 पॉईंट्सची जी इंडेक्सची मुवमेंट आहे ती कॅप्चर केली आणि मला ऑलमोस्ट 50% की 50 to 60% जी माझी स्टॉकची सॉरी जी माझी स्ट्राईक प्राईसची मुवमेंट आहे ती कॅप्चर करायला मिळाली. म्हणजे साधारण मला 80 ते 90 पॉईंट्स मला इथे कॅप्चर करायला मिळाले ह्या याच्यामध्ये. सो इथून जर मी माझी पोझिशन घेतली असती तर साधारण मला इथे 100 ते 120 पॉईंट्स मला मिळाले असते. बट काय होतं की जोपर्यंत आपला सेटअप बनत नाही तोवर इथे पोझिशन घ्यायची नाही, हे माझं एक मी ठरवलं होतं. आणि ज्या वेळेला मला इथे कॉन्फिडन्स आला की हा आता मार्केटमध्ये जे रँडम बायर्स आहेत यांचे SL जाऊ शकतात, सो त्या ठिकाणी मी इथे साधारण 9 वाजून 50 मिनिटांच्या आसपास मी इथे माझी पोझिशन जी आहे ती इथे स्क्वेअर ऑफ केली. तर हा होता माझा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.